जिल्हास्तरीय रंगभरण व हस्ताक्षर स्पर्धेत SG Paramshetti प्रशालेचे यश. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील श्री SG Paramshetti प्रशालेतील विद्यार्थ्यांनी सोलापूर जिल्हा शैक्षणिक कला शिक्षक संघ सोलापूर यांच्याकडून आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय रंगभरण व हस्ताक्षर स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धेत प्रशालेतील एकूण 326 विद्यार्थी सहभागी झाले होते. यात श्रेया शांतमल सोन्नत रंगभरण स्पर्धेत प्रथम क्रमांक, जस्मिन गैबी इनामदार हस्ताक्षर स्पर्धेत प्रथम, जुहीन चांद मुल्ला रंगभरण स्पर्धेत प्रथम, महानंदा तुळशीराम जानकर रंगभरण स्पर्धेत द्वितीय, प्राप्ती गुरुशांत गंगावती हस्ताक्षर स्पर्धेत द्वितीय, नबिलाल बंदेनवाज गुलबर्गा हस्ताक्षर स्पर्धेत द्वितीय, सन्निधी मल्लीनाथ एळसंगी रंगभरण स्पर्धेत तृतीय, सृष्टी वीरभद्र पोतदार रंगभरण स्पर्धेत तृतीय, विनायक गुरुशांत नुल्ला हस्ताक्षर स्पर्धेत तृतीय, वैष्णवी अनिल कांबळे हस्ताक्षर स्पर्धेत तृतीय, अक्षता विश्वनाथ शेगावकर हस्ताक्षर स्पर्धेत तृतीय, सानवी लक्कप्पा परमगोळ हस्ताक्षर स्पर्धेत तृतीय, समृद्धी शंकरलिंग झळकी हस्ताक्षर स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावून घवघवीत यश मिळवले. या सर्व विद्यार्थ्यांना कला शिक्षक महालिंग सोमेश्वर यांचे मार्गदर्शन लाभल्याने क्रियाशील शिक्षक म्हणून त्यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य जयगुरुशांत लिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे उपाध्यक्ष महांतेश देसाई, संस्थेचे सदस्य माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सातलिंगप्पा परमशेट्टी, राजशेखर गाद्दी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष महेश कुंभार, उपाध्यक्ष सिद्धाराम बिल्लाड, प्रभारी मुख्याध्यापक मल्लय्या स्वामी, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS, Akkalkot.